अखंड नामसंकीर्तन भागवत सप्ताह, भागवताचार्य ह भ प रोशन महाराज कळंबे. सांसद आदर्श ग्राम साईनगरी पाचगाव, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर.
सज्जनाहो, तरुणांनो ऐका, हे हा देह इतका दुर्लभ आहे, हा इतरत्र वाया जाऊ देऊ नका गड्या. तरुणांनो, स्वतःला भरकटून देऊ नका. आजचा तरुण लय महत्वाचा आहे, आज या महाराष्ट्रासाठी, या मातीसाठी लय महत्वाचा आहे. ए ए पोराव ऐका ना, तुम्हाला अपयश येणार का? शंभर टक्के येणार. हा म्हणजे तुम्ही जिवंत आहे याचा अर्थ तुम्हाला अडचणी. हे बघा, जो जातो त्याला अडचणच नाही ना, जो जिवंत आहे त्याला अडचणी येणार आहेत. तुम्हाला अडचण येणार, तुम्हाला अपयश येणार, ते तुम्हाला विठोबाच देणार आहे. तुम्हाला अडचण आली तरी असं मागं सरायचं नाही, अडचणीच्या पुढे असं छाती काढून पुढे उभं राहायचं. अडचणीला सांगायचं, अरे तुला मोठी अडचण आहेस का? बघा, कोणतीच गोष्ट शाश्वत नाही. अडचण आली तरी ती कायम टिकणार नाही, ती जाणार आहे. मला असं वाटतं इथं बसलेल्या प्रत्येकाला अडचणी. अहो मी तर लय प्रॉब्लेम मधून गेलोय. प्रॉब्लेम येणार नाही का? लय अडचणी येणार. हे तरुण आता M P S C U P S C करतात, काय होतंय माहिती का? त्यांची कन्सिस्टन्सी नाहीये, त्यामुळे ते मागं हटतायत. तुम्ही घाबरू नका ना गड्या, तुम्ही अशी जोमानी चाला ना, काय होईल ते होईल, एकच बार होएगा. जाने के बाद अपने लिए कोई तो रोना चाहिए, ऐसी जिंदगी जीना चाहिए. आपण गेल्यानंतर कुणाच्या तरी डोळ्यात पाणी आलं पाहिजे बरं का. क्यों तो जिंदगी मिलना ये भाग्य की बात है, मृत्यु होना ये समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में जीवित रहना ये किए हुए कर्मों की बात है. गेल्यानंतर जिवंत राहता येतं खऱ्या अर्थानं. पहा, तुम्ही म्हणाल महाराज बरं मी म्हणतोय जाऊ दे, जगाने नको रडावं, गाव तरी रडावं आपल्यासाठी. कबीरा कहे जब हम दुनिया में आए, अरे हम रोये और दुनिया हसे. आपण रडू आणि जग म्हणजे नाही कळलं काय याचा अर्थ अजून काहीच. ज्यावेळेस बाळाचा जन्म होतो ना रोशन बाबा, त्या बाळाचा जन्म झाला ना, ते बाळ जर रडलं नाही ना, लई डॉक्टरला टेन्शन येतं. डॉक्टर काय, आई बी टेन्शन मध्ये, बाळाचा जन्म तर झाला पण अजून बाळाचा रडण्याचा आवाज का नाही आला हो? आई अशी निहार बघते डॉक्टरांकडे, डॉक्टर आईकडे बघतात, नातेवाईक बा बाहेरच्या बाकावर बसलेले असतात की मुलगा झाला की मुलगी झाली, अजून खबर काय येईना. हा मग ते तयार असतं पेढा आणायचा का बर्फी आणायची. ते पेढ्याचं आणि बर्फीचं गणित अजून मला कुठल्याच ग्रंथात नाही सापडलं. ए खरंच नाही सापडलं की मुलगा झाल्यावर पेढा वाटा आणि मुलगी झाल्यावर बर्फी. तुम्हाला सापडलं तर मला सांगा, मला बी सांगाय होईल. म्हणजे काय असतं, रेफरन्स असले की बरं असतं सांगायला. खरंच नाही सापडलं. मुलगा आणि मुलगी, अरे कुठं लोक अडकत चाललीत काहीच समजत नाही. बरं आता ते काही ठिकाणी ते, ते मुलगा होण्यासाठी असं कानात औषध टाकतात.
कानात औषध टाकल्या मुलगा होतोय. अरे मुलगा वंशाचा दिवा आहे सज्जनावं खरे. मुला मुलगा श्रेष्ठ आहे ना, ठीक आहे ना, तुमचा वंश वाढवतो ना, मुलगा वंशाचा दिवा आहे. पण या दिव्याची वात म्हणजे ही मुलगी आहे, लक्षात घ्या, ही मुलगी वाचली पाहिजे. लेक वाचली वाढली तर माणूस जगल, बाई बोलली चालली तर दिस उगवल. लेक बापाची लाडकी जशी दुधावर साय, लेक होते बापासाठी पुन्हा एकदाची माय. हे बापाचं आणि मुलीचं प्रेम लय गड्या मोठं, लय मोठं प्रेम. बरं आता बापाचं प्रेम सांगणार आहे मी दोन चार मिनिटात. तो म्हणजे त्याग या दुसऱ्या शब्दाचा अर्थ बाप, बाप म्हणजेच त्याग. आई आयुष्यभर नेटाचा संसार केला, पण या पुरुषाला तुम्ही कधी रडताना बघणार नाही बघा. हे अरे लय लय जड काळजाचा नाही तो, लोण्यागत मऊचे, पण सगळे दुःख स्वतः सहन करतो, पण कुटुंबाला सांगत नाही किती अडचणी त्याच्या आल्यात. रडतो रे तो, आपल्या लेकरांसाठी लढतो तो. शेतकऱ्याचं तर लय राहाल, लय हाल शेतकऱ्याचं. काय त्याच्या जीवनात काय कुठलं प्रारब्धन कुठलं कर्म त्याच्यावर काय माहिती. एकटा असा बांधावर बसतो, कोणत्याही फळाची अपेक्षा न करता आयुष्यभर कष्ट करतो. फॅमिलीला, लेकरांना, कुटुंबाला सांगतो, ए लेकरा हो, यावर्षी तुम्हाला काहीतरी चांगलं चुंगलं करील बरं का, सगळं व्यवस्थित होईल का. ए बाई तुझं मोठं लग्न करील बरं का, ए पोरा अरे तुझी पण फी भरल बरं का. हा ती पोरं ती लेकरं बाळ तेवढ्या पुरती खुश होत्यात. आणि बायकोला सांगतो, ए बाई ऐक ना, तू म्हणली ना कधी नाही चांगली साडी आणली, यावर्षी चांगलं पीक आलं ना तुला बी एखादी चांगली पैठणी घेऊन येईन बरं का, म्हणतो रे देव. आणि सांगू का, असं म्हणताना त्याचे डोळे भरून आलेले असतात, डोळे भरून येतात. आणि मग ज्यावेळेस शेताकडे जातो ना, ज्यावेळेस खूप पाऊस लांबावा, एवढ्या वेळेस एवढ्या दिवस पाऊस पडावा, आणि मग त्याचं हा अंग असं थरथर कापतं, त्याच्या अंगावर शहारी येतात. मी तर माझ्या लेकराला सांगितलं एवढं मोठं कार्य करायचंय, मी तर माझ्या लेकीला सांगितलं तुझं लग्न करायचंय, एवढी आश्वासनं दिली. आणि ज्यावेळेस तो खचतो ना, मग एकटा बांधाव बसतो. मला असं वाटतं त्या पुरुषाला आत्तापर्यंत रडता आलं नाही. आई आई तुमचं हृदय लय हळवं हो, असं लगे डोळ्यात पाणी येईन तुमच्या, लगेच नाही हो या बापाला रडता येत. आयुष्याचा त्याग केला त्या बापाने, पण रडला नाही बरं का. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्ती सजावा. विठ्ठल. मी नको नको मनात सांगतोय, पण तिथून लिंक लावून मी इथपर्यंत आलतो. खारकीची बी खान का खारकीचं टरपल खाल. रोशन बाबा मेरा ऐसा है, मैं किधर जब भी घूमने को गया तो भी वापस जगह पे आता है. नहीं वापस जगह पे नहीं कि वापस पांच गांव में तुम को बुलाने के नहीं. मेरा जरा समझ के लो हिंदी ऐसा जी.
तो भी मुझे किसी ने पूछा ना, या जगातील सर्वश्रेष्ठ भाषा कोणती, गड्या मी छाती ठोकून सांगेल माझी मराठी भाषा ही जगातील सर्वश्रेष्ठ भाषा आहे. माझ्या मराठी भाषेला जगातील सगळ्या भाषा सलाम करतात. माझा मराठाची बोल कौतुके, पै अमृता तेही पैंजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, या मराठाची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळ करी. मराठी भाषा ताकद आहे. मग बाकीच्या भाषा भारी नाहीत असं मला म्हणायचं नाही, पण गड्या माझी मराठी भाषेचा धाब ए रुबाब आहे, बोलण्यात ताकद आहे, कशी बी वळव कशी बी बोल, ए लगेच कळती ना. एखादा येडा असते त्याला नाही कळत, त्याला बी कळती मराठी भाषा. लय सोपी आहे, लय सज्जन आहे आणि लय मिथली आहे, लय रसाळ आहे रे गड्या. या मराठी भाषेनं ना अखंड जगाचं मन जिंकलं बरं का. विठ्ठल. खऱ्या अर्थानं हा खारी खायला दिल्या तुम्ही काय म्हणले, काय फेकाल? बी फेकाल, हा बरोबर. आणि वरचं टरपल, ए पोराहो असं कटाळ्यागत बसू नका, बी बी खाल का खा, वरचं टरपल खाल, हा वरचं टरपल, हा झाला जागा बघा कसा वाघ एक मिनिटात. हा चला एक बरोबर बोला ना मी, ते त्यांना कळलं पाहिजे. लॉकडाऊन नंतर ती लईच गाळ झाल्यात. हा लक्ष देऊन ऐका चला. हा वरचं टरपल खाला ना आतली बी फेकून द्याल. बरं आता मला सांगा, बदाम खायला दिल्या हो. आता बघू बरं, खारकीचं वरचं टरपल खाल्लं, बदामीचं खाऊ आपण. अरे पण माणूस आहे ना, ह्यो देव कशाला दिलाय त्याला कळतंय. ते कसं काय खाईन बदामीचं वरचं टरपल, ते बदामाचं आतली बी खाणार आणि वरचं टरपल फेकून देणार. करेक्ट तुम्ही रेंजमध्ये आले बघा आता. आता रेंज नाही जाऊन देत मी, आता करेक्ट पकडलं मी. हा लक्ष देऊन ऐका बरं. आता खारीक समोर ठेवा आणि बदाम बी समोर ठेवा. आता जर आंबा खायला दिल्यावर आपण काय करू, आता आंब्यासमोर खारीक ठेवू आणि आंब्यासमोर बदाम ठेवू. बदामीचं वरचं टरपल फेकून दिलं होतं, पण खारकीचं खाल्लं होतं ना, मग आंब्याचं वरचं खाऊ? खाईन वय नाही खाणार, तुम्हाला लगेच लक्षात येते. वरची साल आपण काय करू, फेकून देऊ. पण बदामाची आतली बी खाल्ली ना गड्या, मग आंब्याची आतली बी म्हणजे काय, कोई खाऊ का आपण? नाही ना, फेकून देऊ ना. मग काय खाऊ आंब्याचं? आतला गर म्हणजेच आतला गाभा खाऊ. आतला गाभा म्हणजे परमार्थ आहे. विठ्ठल हे सांगितलं का लगेच कस काय उत्तर दिली बघा तुम्ही. जे जे कटाळलेले होते, ज्यांनी लय म्हणजे एकदम टेन्शन मध्ये आले ते बी जागे झाले का नाही? सोपं होतं. बरं आता एक शेवटच विचारतो, सगळ्यांनी सांगा, आता जर पेढा खायला दिला तर काय फेकून द्याल? सारा सार विचार करा उठा उठी, सारा सार विचार करा उठा उठी,
सारा सार विचार करा उठा उठी, सारा सार विचार
नामधरा कंठी विठोबाचे, नामधरा कंठी विठोबा, तयाच्या
निर्सेल संकट तयाच्या चिंतने, निर्सेल संकट.
नामधरा कंठी विठोबा,
नामधरा कंठी विठोबा, तयाच्या चिंतने, निर्सेल संकट तयाच्या चिंतने, निर्सेल संकट.
टाळी लक्षात राहिली तरी नंदुभाऊ माझं कीर्तन ओके झाले बर का, तरी ओके कीर्तन. नामधरा कंठी विठोबाचे. अरे विठोबा नावातलं, आता मी काल जी टॉकीजला माझं परवा कीर्तन झालं ना, तिथं विठोबा नावावरच मी अभंग घेतला होता. विठोबा नावाची लय गंमत या, तुम्हाला सांगू का, तो विठोबा आहे ना म्हणून आपण इथं बसलोय. एकदा त्या विठोबाने त्यातलं तत्व आपल्यातलं काढून घेतलं ना, आपण इथं गाड्या बसणार नाही. त्या विठोबाचं प्रेम आहे. विठोबा अजून सांगू का, तुम्ही नुसतं असं सहज म्हणा विठोबा, तो ठ डायरेक्ट हृदयातली स्पंदन उत्स्फूर्त करतो. एखाद्याला नाही का ते हृदय विकार असतो पहा, त्या रक्ताच्या गाठी होतात, रक्ताच्या गाठी. विठोबा म्हणल्यानंतर त्या रक्ताच्या गाठी अशा पातळ होत्यात, रक्त गोठल्यालं पातळ होतं विठोबाच्या नावानं. ए गड्या, अरे नुसत्या रक्ताच्या गाठी नाही, जीवनातल्या अडचणीच्या गाठी बी संपत्यात. विठ्ठल. सज्जन हो, खरं सोडवतो बरं का विठोबा गाठ. गाठ मारणारा बी त्योच आहे आणि सोडणारा बी त्योच आहे. म्हणजे गवळणीच्या आणि गवळीच्या विणीला आणि दाढीला गाठ त्यांनीच मारली, पण सोडवणारा दुसरा कोण नव्हता, त्योच होता. उद्या काल्याच सांगतील कदाचित गुरुजी. हा, ती सहा फुटाची गवळण आणि साडेचार फुटाचा गवळी, गवळण गिरक्या मारीन गवळी वरवर दाढी करी, मारली देवाने गाठ. अरे एकदा बामणानी मारलेल्या गाठी सुटाना देवाचं. तुम्हाला सांगतो, देवानं जर एकदा गाठ मारली ना दादा, अडचणीत त्योच देतो आणि अडचणीतनी बाहेर त्योच काढतो, लक्षात घ्या. म्हणून विठोबा लय महत्वाचं आहे, खऱ्या अर्थानं त्याचं प्रेम लय महत्वाचं आहे. म्हणून सांगितलं खऱ्या अर्थानं जोपर्यंत विठोबा या हृदयात आहे तोपर्यंत विठोबा म्हणा. अजून सांगू, जोपर्यंत या हृदयात राम आहे तोपर्यंत राम म्हणा. एकदा ह्यातला राम गेला ना मग लोक राम म्हणाय तयार आहेत. तुमच्या इकडे काय म्हणतात गेल्यावर?
बोलो, बोलते ना, राम बोलो भाई राम बोलो, राम बोलो भाई राम बोलो. वो कभी बोलते, एक बार इसमें का राम निकल के गया फिर फिर लोग राम बोलते. फिर जब तक राम है तब तक राम बोलो, नहीं तो फिर अपने में का राम निकल के गए पे लोग राम कहेंगे. नाही कळलं का अजून? बरं आई ऐका, तुमच्या पॅनलचं बोलतो. एकदा लक्ष्मी काय म्हणली देवाला, मी काय सांगतोय, हे मन ह्याच्यात जर गुंतलं ना हे अवघड आहे. या मनाला काय सांगायचे तो खूप बऱ्यानं तिकडे नेतोय तुम्हाला. एकदा लक्ष्मी म्हणली देवाला, देवा इकडे या म्हणली. देव म्हणले बोल लक्ष्मी काय म्हणती? म्हणली देवा तुम्हाला माहिती नसन पण या मृत्यू लोकात देवा तुमच्यापेक्षा मला लई किंमत आहे. कोण म्हणलं असं? लक्ष्मी म्हणली. बघा लक्ष्मींनीच उत्तर दिलं लगेच करेक्ट. आता सगळ्याच लक्ष्मी आपल्या आपल्या देवाला काय म्हणतात, मी हे म्हणून राहिले, दुसरी राहिली नसती इथं तुमच्या घरात. तुमच्या त्यांचा सासूरवासन, सासूची सारखी बुनबुनन, इकडून नाही तुम्ही आले की लगेच सासू सांगते तुझ्या बायकोने असंच केलं तसंच केलंच, ह्यावच झालं आणि त्यावच झालं. खरं आहे का खोटे? घरी घरी मातीच्या चुली आहे. काय आठशे किलोमीटर आले तरी तिकडे बी सासवा अशाचे आणि सुना बी तशाच आहेत. सब तर वैसाच राहतंय, क्या उसमे गडबड. ते एकदा अरे काय असते, तो कष्ट करून आलेला असतो गड्या, अरे तो तो राबून आलेला असतो, तो कुणासाठी पळतो रे? अरे तो कुटुंबासाठी पळून आलेला असतो. हा त्यांनी धावपळ केलेली असती कुटुंबासाठी. आणि त्यात मग तरुणांनो हे लक्ष देऊन ऐका बरं का, तुमच्यासाठी काय आहे, मी बी एक तरुण आहे, लक्ष देऊन ऐका. हे का सांगतोय तुम्हाला, जर ह्या बॅलन्स बरोबर ठेवता आला ना मग तुमचा संसारात ह्या बाकीच्या घडामोडी होत नाहीत. हा ह्यो ह्यो बॅलन्स ठेवता आला पाहिजे. काय आहे, बाहेरून तुम्ही जर आले आणि तुम तुमची जर बायको तुम्हाला बुनबुन करायला लागली, तुमची आई अशीच म्हणली आणि तुमचा बापच असा म्हणला, लगे आईवर आणि बापावर धावून नसतं जायचं, थोडी हो घ्यायची, पहिले त्यांना विचारायचं, जरा समजून घ्यायचं. आणि मग आई बी सांगते कधी कधी, तुझी बायको अशीच आणि तुझी बायको तशीच, बघ कामाला हात लावत नाही मलाच उलट बोलती. ह्यो लगेच बांबू घेऊन बायकोच्या माग, अरे येड्या हो, ती बी सगळं सोडून आली ना तुझ्यासाठी, जरा थांबून घे. तुम्हाला सांगतो तरुणांनो, बायकोला तुम्ही सगळ्यांच्या समोर बोलू नका, ती एकटी असताना तिला दोन शब्द बोला, ती काहीच म्हणणार नाही. पण चार चौघात तुम्ही तिला बोलले ना मग ती बी निबार आहे, ती बी उलट बोलती. मग ये हमारे इधर का बोल रहा रोशन बाबा, आपला थोड़ा समझ के लो बोला क्या, पण वो सब तरह वैसा है गुरुजी, अभी चलेला चे मेरे को मालूम है ना, मैं क्या रोज फिर रहा है मैं एक एक गाव. हे लक्ष देऊन ऐका, मी काय सांगत होतो. लक्ष्मी म्हणली, हा इकडे बी असंच आहे का बघा, ती आई म्हणले इकडे बी असंच आहे. विठ्ठल विठ्ठल. हे सांगायचं मुद्दा काय माहिती का, नको नको म्हणा गुंतू मायाजाळी. हे हा सगळा मायाजाळ सांगतोय तुम्हाला. या मायाजाळात जे मन गुंतलं ना, अरे कधी तो बोलवल आणि कधी या देहातला प्राण निघून जाईन कळणार नाही रो का. या मायाजाळात गुंतून हा मग इथं गुंतायचं नाही का, प्रपंच करायचं नाही का, पैसा कमवायचा नाही का? कमवायचाच, पण लय गुंतून नाही राहायचं. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून राहती.
ते का गुंतुनी राहत.
आता मी तुमच्या गावात आलो, हा गुरुजी आता गावात आलो बरं का नंदूभाऊ. गावात आल्यावर मी तुम्हाला विचारणार आहे का हो, सप्ताह लय भारी चालले, मंडपावाल्याला किती पैसे दिले हो तुम्ही, गायकांना, ह्या गायकाला वादकाचं पाकिटाचं कसं काय आहे, अजून कोण कोण कसं काय आहे, असं विचारणार आहे का मी? माझं काम काय, कीर्तन करायचं दोन तास, पक्षी अंगणी उतरतीन ते का गुंतवणी राहती. वस्ती कर वस्ती आला आणि प्रातकाळी निघून गेला. अभी कीर्तन करने का चार के फ्लाइट से निकल के जाने का पुन्हा को, लय गडबड इधर करने की नाही. बराबर आहे का, खरं आहे का खोटे? हे माझं नाही सांगितलं, हे जीवनाचं गणित सांगतोय. इथं आल्यानंतर संसार करायचा, परमार्थ करायचा, दोन्हीची जोडगाड्या अशी लावायची ना, हा मग अलगदपणे कधी देहातला प्राण जर निघून गेला ना तरी दुःख नाही झालं पाहिजे. अंत कालेचे मामेव स्मरण मुक्ता कलेवरम विठ्ठल.
स्मरण विठ्ठला विठ्ठला.
ही नाती का जपायला सांगितली माहिती का? ही नाती जपली ना तुम्ही बघा ना, आपल्या बाजूचा माणूस चार दिवस दोन दिवस बोलणारा माणूस क्षणात निघून जातो, खरंच कळत नाही. इतका छान बोलत असतो, भारी बोलत असतो आणि न कळत फोन येतो की अमुक तमुक माणूस निघून गेला. अजून सांगू, आपल्या घरातल्या मेंबरपैकी बी एखादा असा अलगदपणे निघून जातो. किती संवाद आयुष्यभर गोड साधलेला असतो, किती छान छान गोष्टी बोललेल्या असतात, पण कधी द्वेष करतो, कधी बोलतो, कधी छान बोलतो, पण माणसं इतकी अलगदपणे निघून जातात ना. आणि मग म्हणून गाड्या बरं का, म्हणून गाड्या जोपर्यंत जीवन आहे ना तोवर असं प्रेम द्या बरं का लोकांना, प्रेम द्या तुम्ही. एकदा एकदा गेलं ना मातीतली माणसं परत नाही रे येत. मग आठवतं लय भारी बोलत होते बरं का, लय छान बोलत होता बरं का, खरंच चांगलं होते बरं का, थोडा रागवत होता गड्या तो, पण मनाने चांगला होता. अरे पण मनाने चांगला होता, पण जोपर्यंत होता तोपर्यंत बोलला पाहिजे होता असणारे. तू गुंतून राहिला संसारात, तू राग केला, द्वेष केला खऱ्या अर्थानं. चला महिला मंडळ लक्ष देऊन ऐका. आता सांगा, लक्ष्मी म्हणली देवाला, देवा तुमच्यापेक्षा मला लय किंमत आहे. बरोबर, इथं चालू आहे ना मी. देवाने सांगितलं, हे लक्ष्मी, अगं पोसितो जगासी एकलाची, माझं नाव विश्वंभर आहे, मी आहे म्हणून अख्खं जग चाललंय. हा पाय लक्ष्मीच्या हाती, माझे पाय तुझ्या हातात आहेत लक्ष्मी, तू म्हणती मला लय किंमत आहे. देव म्हणले लक्ष्मी मी आहे म्हणून चाललंय. लक्ष्मी म्हणली देवा तुमचं चुकतंय. म्हणली मला लय लोक मानतात. लक्ष्मी म्हणजे कळलं ना तुम्हाला? हा मला लय लोक मानतात देवावर, मी आहे म्हणून चालले. मग इथं सगळी मोह माया जाळात गुंतून राहिली, मन लय गुंतवलंय लोकांनी ह्याच्यात. देवा कीर्तनकार बी त्यातच आहेत.
माझं सांगतोय मी आपलं सहज. आता एवढ्या लांबचा कीर्तनकार एवढ्या लांब येणं म्हणजे काय, तुम्ही काहीतरी देणारच असाल ना त्याला, का बिना घेता देता येतोय तो? तो बी गुंतलेलाच आहे. म्हणजे नको नको म्हणा गुंतू मायाजाळी हे सांगणारा बी त्यात गुंतलेला आहे, पण त्याला गडीभर थोडं कळलंय किती त्यात गुंतून राहायचं आणि किती नाही. लक्ष देऊन ऐका बरं का, बारीक ऐकाल तर तुम्हाला समजेल, अवघड ऐकायची तुम्हाला किती सवय मला माहिती नाही, पण मी सोपं सांगतोय. हा आलो ना, मी काय संत आहे का? खरं सांगा बरं, संत आहे. अजून मी जर पाच पन्नास तुळशीच्या माळा घातल्या मी संत होईल का? अरे माझ्या शर्टाला खिशे आहेत आणि संतांच्या सदऱ्याला खिशे नव्हते. जे सज्जन आहेत त्यांना कळलं असेल बघा, संतांच्या सदऱ्याला खिशे होते. बरं आता मी जॅकेट घातले, आतल्या आतल्या शर्टाला तीन आणि जॅकेटाला तीन, सहा खिशे आहेत. म्हणजे काहींचं मानधन जास्त आहे आणि काहींचं कमी आहे. ज्याला कळलं ते हुशार आहे बघा. विठ्ठल
अखंड जया तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती, ओ मददे तयाची संगती, मददे तयाची संगती, मग मी कमळापती, मग मी कमळापती, तुझे मनाने कंटाळा, पडून राहील तये ठाई, पडून राहील तये ठाई, तुझे मनाने कंटाळा, पडून राहील तये ठाई, पडून राहील तये ठाई. अखंड दया तुझी प्रीती मजदे दयाची संगती, मग मी कमळापती तुझ मानाने कंटाळा. दया तुझी प्रीती मजदे दयाची संगती, मग मी कमळापती तुझ मानाने.
त्याला ते बी एवढं पैसे देऊन. हा बघा आता कोणतरी हसलं, कळलं लगेच वयसाचे हो. कसं आहे अध्यात्मच हे खरं, पण थोडं थोडं इकडलं तिकडलं सांगून थोडं थोडं बोलायला लागतंय तशा पद्धतीत. आता माझ्यासमोर अधिकारी माणसं बसल्यात तरी मी माझ्या मज पामर आहे काय थोरपण पायीची वाहन पायीवरी, तरी मी मोठा घास घेतोय खऱ्या अर्थानं. करू देत माझे कीर्तन लय टी व्ही झालेले असते आणि टी व्हीला कीर्तनकार म्हणजे लय भारी असं नाही गड्या, चांगली ज्ञान आहेत पण ती घरी बसलेली आहेत. लक्षात घ्या, तुम्ही लक्ष देऊन ऐका बरं का मी काय मार्मिक बोलतोय. अखंड जया तुझी प्रीती मज दे तयांची संगती, मग मी कमळापती तुझ बाणानी कंटाळा. संत हे सोपे नाहीत, बहु अवघड संत भेटी परिजग जेठी करुणा गेली. अजून सांगू कुठं आलो होतो मी?
मग म्हणते तुला काय आणलाय आम्हाला विचारतोयस. हा लक्ष्मी, बराबर लक्ष्मींनी उत्तर दिलं करेक्ट. लक्ष्मी म्हणली देवा अरे तुमच्यापेक्षा मला लय किंमत आहे. देव म्हणले बरोबर आहे लक्ष्मी, सिद्ध करून दाखव. चालन म्हणले. लक्ष्मीनी सात आठ दिवस गेले, आठ दिवस गेले. लक्ष्मी म्हणले चालतं. एक प्रेत यात्रा चालली गुरुजी. प्रेत यात्रा जाता जाता लक्ष्मीची नजर गेली आणि लक्ष्मीनी प्रेत यात्रेवर पैशाचा पाऊस पडला. पैशाचा जसा प्रेत यात्रेवर पाऊस पडला तसं लोकांनी प्रेत बाजूला ठेवलं आणि पैसे गोळा करायला लागले. आता हिथं पडल्यावर ओ हिथं पडल्यावर पैशाचा पाऊस. ऐकाल का तुम्ही कीर्तन? तुम्ही ऐकाल का नाही? हे बाजूला ठेवा, मी करल का नाही ह्यो पहिला मुद्दा आहे. सगळे पैशाचा बारदानान बिरदानान पिशव्यान बिशव्या गोळा करून पैसा घेऊन जात्यान. अरे ते प्रेत बाजूला ठेवलं आणि पैसे गोळा करायला लागली लोक. लक्ष्मीनी म्हणली देवा इकडे या, लगेच या, लगेच या देवा, फास्ट इमर्जन्सी आहे म्हणले. देव म्हणले काय लक्ष्मी? म्हणले देवा खाली बघा. म्हणले काय? मृत्यू लोकात डोकावून बघा देवा. हा देव म्हणले बरं बघतो. म्हणले काय चाललंय? म्हणले काय नाही. बघा देवा तुम्ही म्हणलं ना की तुमच्यापेक्षा मला लय मृत्यू लोकात किंमत आहे. म्हणले कस काय लक्ष्मी? म्हणले मी पैशाचा पाऊस पडला तर लोक बघा कसे पैशावर तुटून पडली. देवा पैशासाठी इथं लोक काय करते सांगता येत नाही. इथं पैशासाठी लोक आपल्याच माणसांना फसवत्यान देवा. हे मी आपलं सांगतोय. लक्ष्मी नसेल म्हणली तवा सब पैसे के भाई, अरे दिल का साथी नहीं कोई, जब लग अपने पल्लों में, अरे तब लग लोग सलाम करे, अपना पैसा निकल गया ना कोई नहीं मिठा बोले. जोपर्यंत तुमच्या खिशात पैसे आहेत ना लोक तुम्हाला म्हणणार वा एक नंबर लय भारी, हा असला माणूसच नाही. खरे का खोटे? पण त्याला नुसतं कळू द्या ना ह्याचा हा ह्याचा कर्ज मंजूर झालंय आणि आता ह्याचा कर्ज पार्ट हा कर्ज मंजूर झाल्यावर पार्टी मागायला लाईन लागती, पण हप्ता थकला ना आता लांबून जाईन पण बघणार नाही. त्याला माहिती झालं ह्याच्या खिशात आता काय राहिलं नाही. जन हे सुखाचे दिल्या घेतलं अंत काळीचे नाही रे कोणी. मला असं वाटतं हे जपा, हे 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 मायाजाळ आहे बरं का. तुकोबारायांना ते सुचवायचं आणणारे मुद्द्यावर तुम्हाला. हा देवानं सांगितलं हे लक्ष्मी सगळे पैसे गोळा करतात का ग? म्हणजे मग देवा तुम्हाला मी कॉन्फिडंटली सांगितलं ना मला लय महत्व आहे. ए लक्ष्मी अजून ऑब्झर्वेशन कर बघ, बारीक निरीक्षण कर लक्ष्मी. अगं मी म्हणून चालले, ज्यानं चोच दिली त्यांनी दाना दिलाय. चाले हे शरीर कुणाची सत्य लक्ष्मी.
कोण बोलावितो कोण बोलावितो कोण बोलावितो हरिवीर कोणाची सत्ते, कोण बोलवितो हरी विना, कोण बोलवितो हरी विना. शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवितो हरी विना, कोण बोलवितो हरी विना.
चाले हे शरीर कोणाची असत्ते, कोण बोलविते हरिवीन. वृक्षाची ये पाने हाले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. गतीर भरता प्रभू साक्षी निवासम शरणम सुयत्य प्रभवम प्रलयम स्थानम निधानम बीजम वयम.
अखंड नाम संकीर्तन भागवत सप्ताह, भागवताचार्य ह भ प रोशन महाराज कळंबे. सांसद आदर्श ग्राम साईनगरी पाचगाव, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर.